उन्हाचा कडाका वाढल्याने वाडा तालुक्यातील दुर्गम भागातील गावपाड्यांमध्ये मोठे पाणी संकट उभे राहिल्याने पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. मागील दोन हजार चोवीस वर्षाच्या तुलनेने यावर्षी फेब्रुवारीपासूनच भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. वाडा तालुक्यातील सद्यस्थितीत ओगदा, डाहे, तुसे या तीन ग्रामपंचायतींमध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. तर उज्जैनी आखाडा, उमरोठे, नंदीपाडा, वरसाळे, कुयलू या गावात देखील पाणी टंचाईची सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. एवढेच नाही तर वाडा शहराला लागून असलेल्या हरोसाळे या गावातही विहिरी कोरड्या झाल्या आहेत. यामुळे पाण्याचे संकट निर्माण झाल्याने गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. तर दरम्यान टंचाईग्रस्त भागातील पाण्याची गैरसोय टाळण्यासाठी प्रशासनाकडून ग्रामपंचायत अधिकारी व सरपंच यांच्याकडील माहितीच्या आधारे गावपाड्यांना तीन ते पाच हजार लिटर क्षमतेच्या टाक्या उपलब्ध करून देत टँकरद्वारे नियमित पाणी पुरवठा केला जात असल्याची माहिती वाडा पंचायत समितीचे गट विकास अधिकारी वैभव शिंदे यांनी दिली होती. ओगदा ग्रामपंचायतीची दोन हजार आठशे नव्वद लोकसंख्या असून येथे दहा विहिरी आणि नऊ कुंपनलिका गावपाड्यात आहेत. सागमाळ, दिवेपाडा, जांभूळपाडा, फणसगाव, टोकरेपाडा, मोहमाळ, ताडमाळ, पाचघर या पाड्यामधील विहिरी कुंपनलिकांमधील जलस्रोत कोरडे पडल्याने फेब्रुवारी महिन्यापासूनच भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. मागील दहा वर्षांपासून या पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. दरम्यान हे गाव पाडे अधिक उंच व डोंगराळ भागावर असल्याने अनेकदा बोरवेल मारून देखील पाणी लागत नाही. त्यामुळे नागरिकांना पाण्यासाठी दोन ते तीन किलोमीटर अंतर, पशुधनांना चार किमी अंतरावर वणवण करण्याची वेळ ओढावत आहे.
म्हणजे किती वर्षापासून पाणी नाही तुम्हाला?
आम्हाला फार वर्ष झाली, आमचे जन्म पण नव्हता. तिथून पाणी असाच राहते, पावसाचे भेटते, उन्हाचे भेटत नाही.
बर.
दिवाळी गेली का एक दोन महिना फक्त बस.
मग ते दिवशी तर रात्री पाणी भरत होत्या तुम्ही.
<laughs> अखेरात पाणी भरायचा तरी पण एक दोन दुडी फक्त भेटायची प्रत्येक घराला, पाणी पण नाही.
हा कुठला पाडा आहे हा?
आ हारोसाला गावठून पाणी.
अ, किती लोकवस्ती आहे इकडे?
आ
लोकवस्ती किती आहे इकडे?
असतील पन्नास साठ घर असतील ना.
कि.
डाहे, कुंभिस्ते या ग्रामपंचायतीमध्ये सत्तावीस पाडे आहेत, तर दोन हजार लोकसंख्यांपैकी गवळीपाडा व कातकरीपाडा मिळून दोनशे पंच्याऐंशी लोकवस्ती आहे. या दोन्ही पाड्यात एकच विहीर व चार कूपनलिका असून त्यांचे पाणी दूषित झाल्याने पिण्यायोग्य नाही. येथे एक दिवस आड टँकरने पाणी पुरवठा होत आहे. तुसे या ग्रामपंचायतीमधील फणसपाडा, तरसेपाडा, दोडेपाडा येथे देखील भीषण पाणी टंचाई झाली आहे. त्या दरम्यान पाण्याची टंचाईग्रस्त गावपाड्यांना टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातो.
या विहिरीचं पाणी तुम्हाला पुरतं का, की या विहिरीत पाणी असतं की नसतं?
नसतंय.
मग आता हे पाणी भरताय ते कशी काय सोय केली, कोणी सोय केली?
ये ना टँकर आणली ना, तिकडून पाणी मागवलंय.
मग याच्या आधी टँकर नव्हता का?
नव्हता.
या पाड्याचं नाव काय?
गावठणपाडा. हा, गावठणपाडा.
गावठणपाडा. मग ही समोर पाण्याची टाकी तुमच्या गावठणपाड्यात दिसते, तिला पाणी नाही का?
नाही पाणी बंद
पाणी बंद आहे ती.
बंद आहे ती, ती फार वर्षांची आहे.
फार वर्ष झाली ती बंद आहे, जुनी टाकी आहे.
फार वर्षांची आहे ती टाकी बंद आहे.
ती आता नवीन, ही नवीन.
मग
नाही, ही बघा, ही खाली पाटी आहे, काम टाकून दिलं ते.
अर्धा काम चालू बंदच आहे.
किती घरांचं हे गाव आहे?
तरी असतील ना पन्नास साठ घर
पाडा
पन्नास साठ घरात
असतील.
पन्नास साठ घरं.
हम्म.
मग इथे याच्या आधी पाण्याची दुसरी सोयच नाही तुम्हाला, मग तुम्ही कुठून पाणी भरता?
नाही. तो बघा, ती लाईट दिसते ना ते गावातून.
त्या हरसला
एक दीड किलोमीटर अंतर आहे का?
जास्त असेल तरी सांगलं तरी.
जास्त.
ग्रामपंचायतीने काही सोय केली आहे का नाही?
हा, मग आता बोलले ना ते दोन तीन दिवस झाला टँकर टाकायला आल्यात.
आखाट लावली ना करायला.
तरी पण आता
ह्या ह्या विहिरीला अजिबात पाणी असतं की थोडं थोडं मुरून पाणी, जमीन खालून पाणी येतं?
हा, जरा जरा भेटते, एक दोन दुडी भेटते एक पाणी.
मग पाण्यासाठी पहाटे यावं लागतं की कसं काय?
पहाटे दोनला तीनला येतात.
मग तुम्ही पाण्याचा किती बाबत
आता सरप मोर्चे सगळं के मोर्चे पण पार पालघर परत जाऊन आल्यात लोक, पण काहीच नाही.
पाण्यासाठी आम्ही मोर्चे किती केले ना, काय किती केलं, सगळा करून पाहिला आम्ही. हो हो ना, काय
हो हो सांगतात ना.
मग टँकर टँकर पुरवठा कायमस्वरूपी नसतो का?
नाही, आताच मागे दोन तीन दिवस झाले, दोन तीन दिवस झाले टँकर टाकायला आल्यात.
आताच चालू केलं ते.
कोण नाही दाद घे आमची, काय टकल पडायला लागला पाणी वाटून.
गावात दारोदारी नळ दिलेले आहेत, पण काहीच नाही, पाणीच नाही चालू झालेलं. आता चांगल्या माणसं, बाई माणसं भरते ना, ज्याच्या घरात डोकरा माणूस बाई माणूस आहे ती कशी काय भरणार? पण ते ज- पाणीच नाही, पाणी नुसतंच हे दाखवले लोकांना का पाणी येणार आहे. लोकांच्या गावाला पाणी चालू झालाय, आमच्या गावातच चालू झालं.
मग ह्या टँकर ह्याच वर्षी टाकला का कसं काय?
हो,
गेल्या वर्षी नव्हते टाकले,
गेल्या वर्षी एक कसा टाकला होता ना, एक का दोन असेल.
काय
आता किती टाकले ह्या दोन दिवसात?
तीन तीन असतील, तीन झाले आहेत. हम्म, तीन दिवस, तीन दिवस झाले चालू.
मी या बघा ना चढाव किती, काय म्हातारा माणूस पाणी भरणार, आम्हाला पण जीवावर येते पाणी भरायला. या चांगल्या पोरींना पण पाणी भरायला एवढा जीवावर येते, तो म्हातारा माणूस एक एक घरात असं त्या कसं काय भरेल?
नाही, चढाव समजा ठीक आहे, पण ते विहिरीत पाणी पाहिजे ना.
हो ना, पण बोनस तर चालू म्हणजे.
आटली ना ती आता.